जवा तवा हिची बहीण हाती धरून बसते, जवा तवा हिची बहीण हाती धरून बसते आणि अर्ध्यात अटकलं की मले येऊन पुसते. अव कामाची हाय, अव कामाची हाय, लय सांगू तुले गोट, अन ते ठेव बरं खाली टीव्हीचं रिमोट, अन ते ठेव बरं खाली टीव्हीचं रिमोट. दयन निसतानी एक हात चालू, दयन निसतानी एक हात चालू, मी मागो दस्ती मले दिला पालू. आवाज दिला मिया पाहुणा आला वाटते कोणी, आवाज दिला मिया पाहुणा आला वाटते कोणी, आणि एवढं नाटक पायना जवळ बसून धनी. अव करणं फरायाले का यानच भरते पोट, अव करणं फरायाले का यानच भरते पोट, आणि ते ठेव बरं खाली टीव्हीचं रिमोट. पाहुणा होय तुया भाऊ छकुलीचा मामा, पाहुणा होय तुया भाऊ छकुलीचा मामा, कुछ कुछ होता है चालू होता सिनेमा. कंबर बी हालवे गाणं गाऊ गाऊ, कंबर बी हालवे गाणं गाऊ गाऊ, अन ध्यान गेलं तिचं म्हणे कवा आला भाऊ. पाहुणा पाय रागानं अन खाय दात होठ, पाहुणा पाय रागानं अन खाय दात होठ, अन ते ठेव बरं खाली टीव्हीचं रिमोट. नजरीनं पहा बुवा तुमच्या बहिणीची शान, नजरीनं पहा बुवा तुमच्या बहिणीची शान, अन कैक वेळा लाजून मी खाली घालतो मान. कोणाच्याही पुढं I love you म्हणते, कोणाच्याही पुढं I love you म्हणते, आणि डायरेक्ट राजे हो साऱ्याले सांगते. कवा लायने लेकरं, कवा लायने लेकरं आणि पोट्टे असते सोट, कवा लायने लेकरं आणि पोट्टे असते सोट, ते ठेव बरं खाली टीव्हीचं रिमोट. एक दिवस चोरून हिचा डॅन्सच पाहिला, एक दिवस चोरून म्या हिचा डॅन्सच पाहिला, माया आंधरला रमेश मुका नाही राहिला. हे झांपर चिवडे तिचं पाहून फॅशन शो, आणि मी नवरा असून मले म्हणते you can go. बेजा काढलं मिया जशी फुगली मोठ, बिज्जा काढलं मिया जशी फुगली मोठ, आणि ते ठेव बरं खाली टीव्हीचं रिमोट. रागाच्या भरात चॅनल काढलं, रागाच्या भरात चॅनल काढलं, बायकोले 4 महिने माहेरी धाडलं. हॅलो फोन आला तिचा मले लय याद आली, हॅलो फोन आला तिचा मले लय याद आली, आणि टीव्हीच्या धुंदीत अव गलती माई झाली. तुमच्या स्वभावात नाही बापा उलिसी खोट, तुमच्या स्वभावात नाही बापा उलिसी खोट, आणि ते ठेव बरं खाली टीव्हीचं रिमोट. जवा तवा हिची बहीण हाती धरून बसते, अर्ध्यात अटकलं की मले येऊन पुसते. जवा तवा हिची बहीण हाती धरून बसते, अर्ध्यात अटकलं की मले येऊन पुसते. अव कामाची हाय लय सांगू तुले गोट, आणि ते ठेव बरं खाली टीव्हीचं रिमोट, ते ठेव बरं खाली टीव्हीचं रिमोट.